कसबे डिग्रज ग्रामपंचायत कार्यालयावर सर्व पक्षीय कार्यकर्त्यांचा धडक मोर्चा. भारतीय जनता पार्टी कसबे डिग्रज व इतर मित्र पक्षाच्या व ग्रामस्थांच्या वतीनं काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना यांच्या संयुक्त विद्यमाने काढण्यात आलेल्या जलजीवन पाईपलाईन घोटाळा व निकृष्ट दर्जाचं काम केलं आहे, त्यावर कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे, याकरिता मोर्चा व ठिय्या आंदोलन कसबे डिग्रज ग्रामपंचायतीवर काढण्यात आलं. आंदोलन तीव्र होताच कसबे डिग्रज ग्रामसेवक उपस्थित राहून आंदोलक कार्यकर्त्यांना कारवाईचे आदेश देताच आंदोलन स्थगित करण्यात आलं. दरम्यान यामध्ये आंदोलनात सहभागी नेते व ग्रामस्थ दिलीप कुमार, भाजप शाखा अध्यक्ष, माजी सरपंच राजेंद्र जाधव, जिल्हा परिषद सदस्य विशाल चौगुले, भरत देशमुख, जैन प्रकोष्ठ तालुका अध्यक्ष महावीर चौगुले, कुमार मलमे, बाळासाहेब सायमोते, सोसायटीचे चेअरमन विनोद सायमोते, चेअरमन रंगराव मोरे, ग्रामपंचायत सदस्य धीरज गोपुगडे, माननीय उपसरपंच सागर चव्हाण, मिलिंद कुढाळकर, शिवाजी मलमे, बाबासो खाटीक, दिलीप सायमोते, उमेश आरते, सुरेश कदम, अमोल वाकरेकर, गजानन शिंदे, वासिम जमादार, संजय सावळे, अक्रम खाटीक, पंकज मोरे, विशाल जाधव, आबा सायमोते, सागर कोरुचे, सर्व ग्रामस्थ व इतर संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते.